गोळ्या घातल्या तरी झेलणार, पण आता मागे हटणार नाही. जरांगे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम. मुख्यमंत्री फडणवीसांकडे मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी, जरांगेंचं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस. जरांगे शिवनेरी किल्ल्यावर दाखल. जरांगे शिवरायांना अभिवादन करून मुंबईकडे कूच करणार. आज रात्री मुंबईत पोहोचण्याची शक्यता. चर्चेला तयार होतो, पण जरांगेंकडून कोणताही निरोप मिळाला नाही, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. तर चर्चेला येऊ नका असं बोललोच नाही, जरांगेंचं स्पष्टीकरण. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री उदय सामंत यांच्यात आज महत्वाची बैठक. बैठकीनंतर दोन्ही नेते जरांगेंची भेट घेण्याची शक्यता. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी ॲक्शन मोडवर आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक. बैठकीत जरांगेंच्या मोर्चावर चर्चा होणार असल्याची माहिती. मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाला भाजपचं बॅनरमधून प्रत्युत्तर. मुख्यमंत्री फडणवीसांच्या समर्थनार्थ भाजपची जोरदार बॅनरबाजी. उच्च न्यायालयात आरक्षण टिकवणारे देवेंद्र फडणवीस अशा आशयाचे बॅनर. आज 1.5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन. प्रशासनाकडून कृत्रिम तलाव तयार. गजाननाची मनोभावे पूजा केल्यानंतर आज बाप्पांना निरोप दिला जाणार. लालबागच्या राजाला भरभरून दान. लालबागच्या राजाच्या देणगीची मोजदाद सुरू. भारतीय चलनासह परदेशी चलनांच्या माळा अर्पण. ऋषीपंचमी निमित्त 35,000 महिलांचं अथर्व शीर्ष पठण. पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिरासमोर सामुदायिकरित्या अथर्व शीर्ष पठण. परदेशातील महिलांनीही घेतला सहभाग. आमदार निधीतील खर्चावर सरकारचं लक्ष. राज्य सरकारकडून ई समर्थ पोर्टल विकसित. ऑनलाईन प्रणालीचा पहिला प्रयोग पुण्यात. पोर्टलद्वारेच विकास कामाचं ट्रॅकिंग केलं जाणार. संघाइतका तीव्र विरोध कोणत्याही संघटनेला सहन करावा लागला नाही. संघाच्या शताब्दी कार्यक्रमात मोहन भागवतांचं वक्तव्य. जगात कट्टरतावाद वाढल्याची देखील व्यक्त केली खंत. विरारमधील इमारत दुर्घटनेतील मृतांचा आकडा आता 15वर. अद्यापही बचाव कार्य सुरू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. आज Kolhapur आत ठाकरेंच्या शिवसेनेचं टोल बंद करो आंदोलन. खराब महामार्गांवरील टोल वसुली बंद करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शिवसैनिक आक्रमक. किणी टोल नाक्यावर करणार आंदोलन.
गोदावरी नदी प्रदूषणावरून हायकोर्टाची पुन्हा सरकार आणि महापालिकेला नोटीस. 2 आठवड्यात उत्तर दाखल करण्याचे आदेश. योग्य पावलं न उचलल्यास कठोर कारवाईचा इशारा. Kolhapur आत महिलांचा पाण्यासाठी रास्ता रोको. 4 दिवसांपासून पाणी न आल्यानं आक्रमक झालेल्या महिलांनी रस्ता अडवला. पालिका प्रशासनाकडून तात्काळ पाणी सोडण्याच्या सूचना. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीएच्या हालचाली गतिमान. खासदारांच्या उपस्थितीसाठी संसदीय समित्यांच्या बैठकांचा सपाटा. रणनीतीला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 4 दिवसांच्या परराष्ट्र दौऱ्यावर. आज संध्याकाळी मोदी जपानला रवाना होणार. जपानमधून मोदी 31 ऑगस्टला चीनला जाणार. जम्मू काश्मीरमध्ये पूर आणि भूस्खलनामुळे मोठं नुकसान. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांशी केली चर्चा. बाधित भागांबद्दल अब्दुल्ला यांनी दिली माहिती. दिल्लीतील यमुना नदीला पूर. नदीतील पाणी धोका पातळीवर. नदीकाठच्या सखल भागांमध्ये शिरलं पाणी. रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. तेलंगणात मुसळधार पाऊस. पावसामुळे रेल्वे रुळाखालील माती गेली वाहून. हैदराबाद Nanded मार्गावरच्या अनेक रेल्वे गाड्या रद्द. राष्ट्रीय महामार्ग देखील पाण्याखाली. आज संत गजानन महाराजांचा 115वा पुण्यतिथी सोहळा. शेगाव नगरीत शेकडो दिंड्या दाखल. लाखो भाविकांच्या गर्दीनं संत नगरी भक्तिमय.